जुन्या वादाच्या कारणावरून एकास दगडाने मारहाण करून जखमी केले. पृथ्वीराज विजय जाधव वय 22 राहणार शहापूर असे जखमीचे नाव आहे. या प्रकरणी दोघांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. रविकांत चंद्रकांत घोलकर वय 32 व अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामते वय 25 दोघे राहणार आसरानगर अशी त्यांची नावे आहेत. ही घटना 24 जून रोजी दुपारी 4च्या सुमारास आसरानगर बस स्टॉप येथे घडली. याबाबतची फिर्याद अजय संजय भोसले वय 22 यांनी दिली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, तक्रारदार अजय, त्याचा मित्र पृथ्वीराज जाधव तसेच राहुल होसगनी हे पाटीलमळा ते शहापूर रोड असे मोटरसायकलवरून जात होते. दरम्यान संशयित आरोपी रविकांत व अमोल हे दोघेजण आसरानगर बस स्टॉपसमोर या ठिकाणी येऊन पृथ्वीराज याला जिवंत ठेवणार नाही असे म्हणत रस्त्याकडेला पडलेल्या दगडाने अजय व त्याचा मित्र पृथ्वीराज यांच्या अंगावर फेकण्यास सुरुवात केली. डोक्यात व तोंडावर दगडाने मार लागल्याने पृथ्वीराज हा गंभीर जखमी झाला. या घटनेनंतरनं पृथ्वीराज याला अजय व त्याचा मित्र सौरभ याने मोटरसायकलवरून दवाखान्यात नेत असताना पाटीलमळा येथे सौरभ याची मोटरसायकल थांबवून पुन्हा दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे.